त्याहीबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो. आज आपण ही पत्रकार परिषद एक अतिशय महत्त्वाच्या विषयाच्या संबंधी आपण या ठिकाणी बोलवलेली आहे. दोन विषय आहेत. एक, आपण अतिवृष्टीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो एक फार मोठा पॅकेज, त्याला आपण ऐतिहासिक असं म्हणलं तरी वावगं होणार नाही, असं एवढं मोठं 32,000 कोटीचा पॅकेज म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी मदत या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आणि महायुतीचं सरकार याचा आपण आभार मानला पाहिजे, धन्यवाद दिला पाहिजे. त्या उद्देशानं ही पत्रकार परिषद मुख्यतः आयोजित केलेली आहे. आणि त्याचसोबत मी अध्यक्ष या नात्यानं की लातूर जिल्हा ग्रामीण ची कार्यकारिणी पण सुद्धा या ठिकाणी मी आज जाहीर करणार आहे. असे दोन विषय आज आपल्यासमोर आहेत आणि म्हणून मी आपल्यासमोर पहिल्यांदा पहिला विषय घेतो. अतिवृष्टीच्या बाबतीत शासनाकडून झालेली जी मदत आहे ते संपूर्ण राज्यामध्ये कशी मदत झालेली आहे, त्यासोबत आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये तालुका वाईज, महसूल मंडळ वाईज, बाधित गावे, वार्षिक सगळ्या गोष्टी, अतिवृष्टीमध्ये आलेली मंडळे, त्याच्या कालावधीमध्ये किती पाऊस झाला आणि त्यातून आपण कशी मदत घेऊ शकलो, मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प, लघु प्रकल्प, सरासरी क्षेत्र, या सगळ्या गोष्टीचा यामध्ये आपण हे करतोय. पहिल्यांदा मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की ही 31,628 कोटीचा जो मोठा पॅकेज आहे त्याच्यामध्ये लातूर जिल्हा 29 जिल्ह्यापैकी लातूर जिल्हा आहे आणि मराठवाड्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मदत झालेली आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोरडवाहू जमीन हेक्टरी 18,500 रुपये आपण या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. दुसरा बागायती हेक्टरसाठी 32,500 रुपये ही मदत या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आणि खरडून गेलेल्या जमिनीला जवळजवळ 47,000 व नरेगातून परत 3.5 लाख रुपये अशा प्रकारचं म्हणजे त्या ठिकाणी मदत आपल्याला मिळालेली आहे. आणि हंगामी बागायती हेक्टरी 27,000 रुपये. आणि विहिरीत गाळ गेलेला असेल तर म्हणजे नदीकाठची जी परिस्थिती आहे आणि नदीकडनं किंवा इतर कुठं शेतामध्ये खरडून किंवा इतर अशा वेगळ्या वेगळ्या कारणानं जर विहिरीत गाळ गेला असेल तर तो विहिरीतला गाळ काढण्यासाठी सुद्धा आपण 30,000 रुपयाची मदत या ठिकाणी केलेली आहे. आणि दुधाळ जनावरेसाठी 37,500 रुपये, ओडकाम जनावरे 32,000 आणि एखाद्या दुकानाचं नुकसान झालं असेल तर त्याला आपण 50,000ची मदत या ठिकाणी आपण करतो आहोत. आणि ज्या घराचं नुकसान झालं आहे त्यांना आपण PM निवास योजनेतून घर बांधून देण्याची व्यवस्था त्यामध्ये सरकारने निर्णय घेतलाय, ते करून घर बांधून देणार. आणि पीक विमाधारकांना हेक्टरी 17,000 सरसकट म्हणजे खरीप पीक विमा 2025 सालच्या त्या ती पण मदत या ठिकाणी होणार आहे. साध्या लहानशा गोष्टीकडे सुद्धा आपल्या सरकारने खूप मोठं लक्ष दिलेलं आहे. खरं म्हणजे खूप लहान विषय आहे, परंतु एवढ्या लहानसहान गोष्टीकडे सुद्धा सरकारचं एवढं मोठं लक्ष झालेलं नुकसान, त्या माणसाच्या नुकसानची भरपाई आपण कशी करावी यासाठी एक अगदी चांगलं म्हणजे उदाहरण आपल्याला सांगता येईल की एखादं कोंबडी जरी गेलं असेल तर त्याला 100 रुपये अशा प्रकारची मदत सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आणि असे सर्व अनुदान म्हणजे ओळखपत्रधारक खात्यात जमा होऊन जाईल. आणि 3 हेक्टरीची मर्यादा सुद्धा त्यांनी आपल्याला 3% विभागणी केलेली आहे. अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही मदत या ठिकाणी झालेली आहे. आणि आपल्याला लातूर जिल्ह्यामध्ये याच्यातून 32,500 कोटीपैकी आता सध्याच्या या परिस्थितीमध्ये आपल्याला तालुक्यामध्ये 10 तालुक्यामध्ये झालेला हा नुकसान आहे. 10 तालुक्यात महसूल मंडळे आहेत 60 आणि बाधित गावे 734 आहेत आणि गावे जवळजवळ 952 आहेत. अतिवृष्टी झालेली मंडळी आहेत 59. अतिवृष्टी झालेला कालावधी ते 15 ते ऑगस्ट मध्ये झालेले आहे. आणि मोठे मध्यम प्रकल्प लघु प्रकल्पामध्ये 2, 18, 135, 145 आणि खरीप सरासरी क्षेत्र आहे जवळजवळ 6 लाख हेक्टर.
म्हणजे झालेलं आपल्या जिल्ह्यातलं नुकसान, त्याच्यामध्ये आपण आपल्याकडं जे मृत व्यक्ती आहेत, जे वारले ते 10 आहेत. त्या 10 वारसांना आपण 36 लक्ष रुपयाची मदत त्या ठिकाणी केलेली आहे. मृत जनावरेसाठी ती 234 जनावरे आपल्या जिल्ह्यामध्ये पडलेली आहेत. त्यासाठी जवळजवळ 27 लक्ष रुपयाची मदत झालेली आहे. आणि अतिवृष्टी घरात पाणी शिरल्यामुळं जवळजवळ 1588 आणि 4994 असे मिळून जवळजवळ 1 कोटीपर्यंतची मदत, म्हणजे 99 लक्ष आणि 7 लक्ष अशा प्रकारची मदत त्या ठिकाणी झालेली आहे. आणि पिकाचं जे नुकसान आहे ते 2,87,000 हेक्टर, त्याच्यासाठी 244 कोटीची मदत आपल्या जिल्ह्याला या ठिकाणी झालेली आहे. आणि यापुढील परत हे सगळं म्हणजे प्राथमिक अहवाल आहे, त्याच्यानंतर हे वेळोवेळी आपल्याला मदत त्या ठिकाणी जी जाहीर झालेली मदत आहे त्या माध्यमातून आपल्याला परत मदत मिळणारच आहे. आणि म्हणून पीक नुकसान बाधित शेतकरी संख्या आपल्याकडं 27,000 2,71,000 आहे. बाधित शेतकऱ्याची संख्या जवळजवळ 3,80,000 आहे. आणि खरडून शेतीचे नुकसान जे झाले त्याच्यामध्ये 7,118 अशा प्रकारचे आहे. आणि म्हणून हे सगळं जे काही झालंय ते 2,32,280 हेक्टरमध्ये झालेलं आहे. आणि हे जवळजवळ 95% हे पंचनामे पण पूर्ण झालेले आहे. आणि या सगळ्या यांना आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मदत करत आहोत आणि ही मदत फार मोठी मदत आहे. आणि यासाठी म्हणून आपण सरकारला आपण या ठिकाणी धन्यवाद देऊया, आभार मानूया. आणि हे नदीकाठची गावं सुद्धा आपल्याला 151 गावामध्ये हे सगळी मदत या ठिकाणी मिळणार आहे. नदीवरले जे बॅरेजेस आहेत त्या बॅरेजेसमध्ये सुद्धा 35 गावं त्याच्यामध्ये किंवा झालेलं नुकसान आहे तेही आपल्याला जवळपास या ठिकाणी मिळालेलं आहे. आता मंजूर अनुदान आहे 244 कोटी, बाधित शेतकरी 3080, अपलोड केलेले शेतकरी 27,000, जवळजवळ 2,71,000 आणि रक्कम आहे 185 कोटी, 69 कोटी आणि 49 कोटी याची वाटप या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा प्रकारची परिस्थिती या लातूर जिल्ह्यामध्ये झालेल्या नुकसानीला आपण पूर्णपणानं या ठिकाणी मदत शासनाच्या वतीनं झालेला आहे. आणि म्हणून 32,000 जवळजवळ कोटीचा पॅकेज आणि त्यातून आपल्या जिल्ह्याला एवढी मोठी चांगली मदत झाल्याबद्दल त्यांचा आभार मानावं मुख्यमंत्री महोदयाचं, कारण मुख्यमंत्री महोदयाने अतिशय धाडसानं हा निर्णय या ठिकाणी घेतला. खरं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये ते आले, ही सगळी परिस्थिती त्यांनी पाहिली, या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी आढावा घेतला आणि त्यांनी जास्तीत जास्त मदत आपल्याला कसं करता येईल या संबंधीचा निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून मी माझ्या वतीनं, पूर्ण जिल्हावासियाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आपल्या सर्वांना मी या निमित्तानं विनंती करणार आहे की आपण ही जे झालेलं जे काही नुकसान आहे, त्याला झालेली जी मदत आहे ते आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवावं, प्रत्येक घराघरापर्यंत कसं हे पोहोचवता येईल या संबंधी आपण आम्हाला सहकार्य करावं, अशाही प्रकारची विनंती आजच्या या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि आपल्याला या विषयासंबंधी काय जर आपल्याला काय बोलायचं असेल तर आपण बोलावं ही विनंती आमची त्या ठिकाणी राहणार आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये पंचनामे अपूर्ण आहेत. बऱ्याच प्रमाणात पंचनामे झालेले नाही.
एक तरी याच्यामध्ये म्हणजे 95% पंचनामे जवळपास पूर्ण झालेले आहे. जे काही 5-10% पंचनामे आहेत तेही पूर्ण होतील. मी आत्ताच आपल्याला सांगितलं की जवळपास 95% पंचनामे पूर्ण झालेली आहे.
सदर शासनाची मदत किती टप्प्यामध्ये मिळणार आहे?
आता हे 2-3 टप्प्या म्हणजे दीपावलीच्या अगोदर जेवढी जे काय मदत आपण करणार आहोत ती दीपावलीच्या अगोदर सगळ्यांनाच ही मदत मिळून जाईल.
एक टप्प्यात मिळेल का दोन टप्प्यात मिळेल का तीन टप्प्यात मिळेल?
नाही, आता 2 किंवा 3 टप्प्यामध्ये, पण दीपावलीच्या अगोदर सगळ्यांना मिळणार.
हॅलो साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे, त्याचा उलगडा शेतकऱ्यांना होत नाही किंवा सगळ्यांना होत नाही की ज्यांची जमीन खरवडून गेलेली आहे अशांना आपण हेक्टरी 3,50,000 रुपये नरेगाच्या माध्यमातून देणार अशी घोषणा झाली.
बरोबर आहे.
नरेगाच्या माध्यमातून शासन त्याच्या शेतामध्ये पुनर्भरणीचं काम.